मामा मामांच्या भेटीला जिल्ह्याचं लक्ष. solapur जिल्ह्यातील राष्ट्रवादीच्या नेत्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबईत भेट घेतल्यानं आता या नेत्यांचे भाजप प्रवेश होतील असं जवळपास निश्चित झाल्याचं राजकीय वर्तुळातून बोललं जात आहे. या राजकीय घडामोडीमुळे राष्ट्रवादीतून कदाचित आणखी आउटगोईंग होऊ नये म्हणून राष्ट्रवादीतील नेत्यांना थांबवणं आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमुळे राष्ट्रवादीसाठी महत्त्वाचं असल्यानं आज राष्ट्रवादीचे नेते राज्याचे कृषीमंत्री दत्तामामा भरणे आज solapur जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असल्याचं राजकीय वर्तुळातून बोललं जात आहे. त्यामुळे या दौऱ्यात माजी आमदार संजय मामा शिंदे यांची देखील ते भेट घेणार असल्यानं या दोन मामांच्या भेटीकडे जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं आहे. solapur जिल्ह्यातील आगामी निवडणुकांसाठी राष्ट्रवादीकडून संपर्कमंत्री म्हणून कृषीमंत्री दत्तामामा भरणे यांच्यावर जबाबदारी सोपवली आहे. त्यामुळे माढ्यातल्या नगोर्लीत राष्ट्रवादीची बैठक आज सकाळी पार पडणार आहे. या बैठकीत आगामी निवडणुकांबाबत खलबत होऊन अंदाज घेतला जाणार असल्याची दाट शक्यता आहे. माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार यशवंत माने, माजी आमदार बबनराव शिंदे यांचे चिरंजीव जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदे, माजी सभापती विक्रमसिंह शिंदे यांनी मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानं ही राजकीय मंडळी भाजपवासी होणार असल्याचं निश्चित मानलं जात आहे. त्यामुळं आगामी काळात कोण कोणासोबत असणार, कोण कोणासोबत राहणार किंवा जाणार याबाबतच अंदाज नगोर्लीच्या बैठकीत दत्तामामा भरणे संजय मामांच्या सोबत घेतील असा अंदाज आहे. आज होणाऱ्या दोन मामांच्या या बैठकीकडे जिल्ह्यातील राष्ट्रवादी, जिल्ह्यातील मतदारांमधून व राजकीय पक्षांचंही लक्ष लागून राहिलं आहे. ताज्या अपडेटसाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.